शेतकरी कामगार पक्षाचा अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिन पनवेल येथे हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहण्याचे खैरेंचे आवाहन. रोहा येथील पक्षाच्या आढावा बैठकीला उत्स्फूर्त प्रतिसाद. रायगडमध्ये नवीन पनवेल येथे शेतकरी कामगार पक्षाचा अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिन सालाबादाप्रमाणे दोन ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आला असून या पार्श्वभूमीवर शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं सर्व तालुका स्तरावर जिल्ह्याचे पदाधिकारी तसेच नेते मंडळी याबाबत आढावा बैठकीतून मौलिक मार्गदर्शन करत वर्धापन दिनी बहुसंख्येने कार्यकर्ते उपस्थित राहण्यासाठी आवाहन करत आहेत. त्याप्रमाणे रोहा येथे या पार्श्वभूमीवर तालुक्यातील शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं प्रमुख पदाधिकारी यांचा आढावा बैठक संपन्न झाला. याला कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसादही दिला होता. शेतकरी कामगार पक्षाचा वर्धापन दिन साजरा होणार या अनुषंगानं शासकीय विश्रामगृह रोहा येथे पक्षाचे सर्वेसर्वा नेते राष्ट्रीय चिटणीस जयंतभाई पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जिल्हा चिटणीस सुरेश खैरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या बैठकीत जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सुप्रिया पाटील, राज्य महिला आघाडी प्रमुख मानसी म्हात्रे, राज्य खजिनदार अतुल म्हात्रे, ॲडव्होकेट गौतम पाटील, माजी नगराध्यक्ष खालापूर शिवानी जंगम यांच्यासह प्रमुख नेते मंडळी, तालुक्यातील शेतकरी कामगार पक्षाचे निष्ठावंत नेते बहुसंख्येनं हजर होते.
शेतकरी कामगार पक्षाचा रायगड जिल्ह्याचा वर्धापन दिन दोन ऑगस्ट रोजी नवीन पनवेल या ठिकाणी होणार आहे आणि या वर्धापन दिनाच्या तयारीकरता संपूर्ण जिल्ह्याचा दौरा आमच्या पक्षाचे सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी या ठिकाणी करतायत. आज त्या दृष्टिकोनातूनच या आज रोहा तालुक्याचा आम्ही या ठिकाणी दौरा केला. रोहा तालुक्याची कार्यकर्त्यांची बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये उत्स्फूर्तपणे कार्यकर्त्यांनी वर्धापन दिनाला येण्याच्या संदर्भात या ठिकाणी त्यांची मतं मांडली आणि जवळपास जवळजवळ या रोहा तालुक्यातून दीड हजार कार्यकर्ते हे या पनवेल इथे होणाऱ्या वर्धापन दिनाकरता रोहा तालुक्यातून कार्यकर्ते येणार आहेत. हा वर्धापन दिन निश्चितपणानं शेतकरी कामगार पक्षाकरता एक वेगळा आगळा वेगळा सोहळा असतो आणि या वर्धापन दिनाला यावर्षी निश्चितपणानं महत्त्व आहे, कारण दोन चार महिन्यावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत आणि या निवडणुकीच्या वातावरण निर्मितीकरता निश्चितपणानं शेतकरी कामगार पक्षाचा वर्धापन दिन यशस्वी कर होईल आणि निश्चितपणानं भविष्याच्या कालावधीमध्ये रायगड जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाची दखल विरोधी पक्षाला घ्यावी लागेल, हे असं वातावरण निश्चितपणानं आम्ही तयार करण्यात यशस्वी होऊ.